नमस्कार मित्रांनो, हा माझा नवीन यूट्यूब चॅनल आहे. मी पहिलं माझं इंट्रोडक्शन देतो. अं, माझं नाव अं, RAHUL MANE आहे आणि मी एक प्रोफेशनने फोटोग्राफर आहे. बट मी फोटोग्राफी रिलेटेड व्हिडिओज नाही बनवणार इथं. त्याच्यासाठी मी पुढं जाऊन एक नवीन चॅनल ओपन करेलच. अं, इथं मी तुमच्याशी गप्पा गोष्टी, परत एंटरटेनमेंट अशा भरपूर तुम्हाला एन्जॉयमेंटसाठी व्हिडिओज घेऊन येईल. आणि जसं की तुम्हाला एक अजून एक गोष्ट सांगू इच्छितो की मला याच्यातलं झिरो नॉलेज आहे यूट्यूबबद्दल. म्हणजे मी इथून मागे कधी व्हिडिओज वगैरे बघ बनवलेले नाही आहे. हा म्हणजे प्रयत्न भरपूर वेळेस केला, बट एक मग बोलतात ना की संयम नाही ठेवला, त्याच्यामुळं ते काही सक्सेस झालं नाही. आता परत जिद्द केली आहे की यूट्यूबवर व्हिडिओज वगैरे बनवायचे आणि कंटिन्यू बनवत राहायचे, म्हणजे हार नाही मानायची आता. की मी भरपूर वेळेस बनवले, सोडले, ते हे कारण होतं की लोकं काय बोलतील, लोकं काय म्हणतील, लोकं कसा विचार करतील. म्हणजे लोकं म्हणजे बाहेरचे लोकं नसतात, नातेवाईक, मित्रपरिवार, अशा भरपूर काही गोष्टी असतील की ते हसतील, ते काय बोलतील. तर कोणी काय बोलत तर नसतं, पण एक मनात भीती असते माणसाच्या. ती भीती मला दूर करायची आणि मी ती करणार. आता एक मग महिन्यापासून आहे ना चालू होतं की बनवायचीच बनवायचीच बनवायचीच, बट एक एक दिवस असा पुढं चालला होता की आज बनवू उद्या बनवू, आज बनवू उद्या बनवू. तर मग तसं करता करता एक महिना निघून गेला. बट दोन तीन दिवसापासून मी नाईटला झोपत नाही आहे, फक्त विचार करतो आहे की काय बनवू, कसं बनवू, बनवू का नको बनवू, असा विचार केला. भरपूर काही गोष्टी हे केल्या, रात्रभर जागी राहायचो, सकाळी परत मॉर्निंगला थोडंसं झोपायचं, परत उठायचं, परत जे घराच्या बाहेर निघाल्याच्या नंतर बाहेर जायचं, विचार करायचा गोष्टीवर, येता जाता इकडे तिकडे कुठंतरी बसून, म्हणजे कामावर ध्यान वगैरे नव्हतं, घरात ध्यान नव्हतं माझं. तर मी फायनली डिसाईड केलं की व्हिडिओज बनवायचे, कॅमेऱ्याला फेस करायचं आहे. जर आपण कॅमेऱ्याला फेस नाही करू शकत तर लाईफला फेस काय करणार आहे. तर त्या अकॉर्डिंग मी बोलो चालू करून दे टाकते. आता मला माहीत नाही आहे की चालाल चालेल नाही चालणार, हे मला पुढचं फ्युचर माहीत नाही आहे, कारण की फ्युचर कोणालाच माहीत नसतं. तसं मलाही माहीत नाही आहे की ग्रोथ भेटेल नाही भेटेल, बट मी प्रयत्न चालू ठेवणार, प्रयत्न करत राहणार याच्यावरती. आणि राहिली गोष्ट लोकं काय बोलतील, तर लोकांच्या गोष्टींकडं लक्ष द्यायचं नाही आहे मला, कारण की लोकं स्वत स्वतःच्या स्वार्थच बघतात. म्हणजे बोलायचा अर्थ असा आहे की ज्यावेळेस आपल्याकडे काही नसतं त्यावेळेस कोणी आपलं नसतं, पण ज्यावेळेस आपल्याकडे सगळं काही असतं त्यावेळेस सगळे आपले असतात. तर त्याच्यामुळे या गोष्टींकडे मला लक्ष नाही द्यायचं की कोण काय बोलल कोण काय नाही बोलणार आहे. आणि अशी भीती सगळ्यांच्या मनात असते की तुम्ही समजू शकतात की कॅमेरा फेस करायचं किंवा यूट्यूबवर व्हिडिओज टाकायचे, लोक काय बोलणार आहेत काय नाही, या गोष्टींना फेस करायचं असतं. बट मी कारण म्हणजे त्यांना असं लाजून वगैरे किंवा कॅमेरा फेस करायचं नाही आहे असं बोलून नाही चालणार. कारण की मी एक भरपूर दिवसापासून डिप्रेशनमध्ये गेलो ना, त्याच्यामुळं मग मी फायनल डिसाईड केलं की यूट्यूब जर्नी स्टार्ट करायची मला, तर करणारच. तुम्ही बोलताना भरपूर गोष्ट रिपीट बोलत असाल किंवा चुकत असतात माझ्याकडून भरपूर गोष्टी, आता हे होणारच, कारण की कंटिन्यू मी कॅमेराला फेस करत नाही किंवा कॅमेराला बोलत नाही मी. आता नवीन स्टार्ट केलं आहे त्याच्यामुळं हा माझा पहिला ब्लॉग आहे, तर काय बोलायचं असतं काय नाही बोलायचं, काय चुकतं काय नाही चुकत ह्याचं मला माहीत नाही आहे. बट मी प्रयत्न करीन पुढं जाऊन अजून बोलण्यात थोडासा बदलाव आणि थोडंसं प्रयत्न करीन अजून स्पष्ट बोलायचा, एकदम ज्या टॉपिकचं समजून सांगण्याचा प्रयत्न करीन तुम्हाला. आता असं नाही आहे की सगळ्यांनी स्टार्टिंगपासूनच परफेक्शनने काम केलं, तसं माझं पण आहे की मला स्टार्टिंगला मी चुकेल, मिस्टेक्स होते, पण तुम्ही ते मॅनेज करून घ्या आणि सपोर्ट करा की जेणेकरून मी डेमोटिवेट नाही होणार, मोटिवेट होईन. तुम्ही चांगल्या कमेंट्स करा, तुम्ही मोटिवेट करा मला की हे कर, तू करू शकतोस असं. कारण की मोटिवेट आपल्या जवळचे किंवा ओळखीचे कोणी लोक मोटिवेट करीत नाहीत, की डेमोटिवेटच करीत असतात. तर त्याच्यामुळं तुम्ही मोटिवेट करा, तुम्ही मला साथ द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लोकांना शेअर करा.